नमस्कार मंडळी, तर हे बघा आता आम्ही चाललो गावाकडे. चला तर म्हणलं जाता जाता इथे वाटालाच एक गड गड आहे, तिथं रेल्वेचा ट्रेनचा मोठा पूल आहे. चला म्हणलं तुम्हाला पण इथला नजारा जरा दाखवावा, एकदम छान वाटतंय, असं जंगलसारखं वाटायलंय आणि एकदम कड्याकड्याचा रस्ता आहे असा. तर गडदेवरी म्हणते त्याला. आणि गाव पण आहे, दोन गाव आहे, तिकडे वरती देवाचं आहे आणि इथं खाली मी तुम्हाला दाखवते. हो का, हे मागं पूल दिसायला, पाठीमागं ट्रेनचा पूल आहे. हे बघा, हे गाव आहे, गड म्हणते त्याला, आणि तिकडे ट्रेनचा पूल मोठा, धाराशिव ट्रेन. इकडे हे सगळं एकदम जंगलसारखं डोंगर दिसायले. मोर पण आता वरडायला आवाज आला होता. असं पावसाळ्यात आणि ते छान वाटते, उन्हाळ्याचं जरा झाडं सिवडं सगळे वाळलेले असते थोडे थोडे. हे गाव आहे.
पाणी बी असतोय पहिला.
तर इथं बघा हे खडे घेतले तर हे तसलं ते काय म्हणते त्याला, ते करून घ्यायचे कडानं, हे स रस्त्याच्या कडानं असतं इथे चालू आहे करायला, कारण जास्त चढाचा रस्ता आहे त्यामुळं एखाद्या वेळेस गाड्या खाली जाऊ नयेत आणि एकदा काहीतरी झालं तर इथून गेलेले पण होते, त्यामुळं असं खड्डे घेतले ते करून घ्यायला. तर खड्डे चालू आहे, ते काय असे खड्डे घेतले तर. तर बघा किती फिरायला एकदम छान वाटते. तुम्ही पण <laughs> येऊन एकदा ही फिरा, इथला नजारा बघा, एकदम खास वाटायले. इकडे बघा ते ते काय तसं करायले तर रस्त्याच्या कडानं सगळं पूर्ण एकदम चांगलं आहे, कारण लेकरं मुलं पण बघतात वाकून हे करून, तर त्यासाठी पण छान आहे. आणि पूर्ण जंगल टाईप सारखं वाटायला सगळं, एकदम हिरवगार. पाऊस थोडा असला ना तर पावसाळ्यात तर लयच भारी वाटते. हे बघा इकडं खूप असं खोल दरी आहे, हे बघा खूप असं खोल आहे जास्त. सरक माग एक मिनिट, सरक सरक माग. आणि बघा तिथं एक आहे ना महादेवाचं मंदिर आहे, एक हिर आहे तिथं आणि महादेवाचं मंदिर आहे. तर त्याला पलीकडून जायला वाट आहे, तर झाडामुळे जास्त दिसाना गेले, जास्त दाट झाड आहे तिथं. जुनं मंदिर आहे छोटंसं महादेवाचं, ते काय जास्त खोल आहे लय. हे बघा तिकडं पण हे मोठा डोंगर, इथं जनावर ते चरायला असते, तर आता मध्ये गेलेले असते ना. ठीक आहे, छान वाटायला लागले ना. कुणा कुणाला नक्की आवडले त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये कळवा, आणि जे नवीन आहेत व्हिडिओ बघायला त्यांनी पण नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करी जावा आवडला तर.
ये इकडे, ये इकडं.
चला तर बाय, पुढे जायचे आणि चला तर बाय. शेतातले पुन्हा दाखवून तुम्हाला टाकीन. बाय.